उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी संजय राऊत यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. सुनील राऊत यांना फोन करून Eknath Shinde यांनी संजय राऊत यांची विचारपूस केलेली आहे. संजय राऊत यांच्यावरती उपचार सुरू होते आणि त्यांना डिस्चार्ज देण्यात आलाय.
ते आल्यानंतर ते सगळं इन्फेक्शन होतं ना. हां हां हां. आम्ही हॉस्पिटलमधून घरी आणले. ओके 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 हो अच्छा, ओके. त्यांना सांग बरे व्हा लवकर. हां, ओके, शुभेच्छा, बरे व्हा लवकर. हां हो. मध्ये
खरं तर राजकारणामधले कट्टर विरोधक आहेत Eknath Shinde आणि संजय राऊत. मात्र संजय राऊत यांची तब्येत गेल्या काही दिवसांपासून खालावलेली होती, त्यांच्यावरती उपचार सुरू असताना आता उपमुख्यमंत्री Eknath शिंदे यांनी संजय राऊत यांच्या तब्येतीची विचारपूस केली.
मध्ये ते आल्यानंतर ते सगळं इन्फेक्शन होतं ना. हां हां हां. आम्ही हॉस्पिटलमधून घरी आणले. ओके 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 हो अच्छा, ओके. त्यांना सांग बरे व्हा लवकर. हां, ओके, शुभेच्छा, बरे व्हा लवकर. हां हो. मध्ये ते आल्यानंतर ते सगळं इन्फेक्शन होतं ना. हां हां हां. आम्ही हॉस्पिटलमधून घरी आणले. ओके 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 हो अच्छा, ओके. त्यांना सांग बरे व्हा लवकर. हां, ओके, शुभेच्छा, बरे व्हा लवकर. हां हो. मध्ये ते आल्यानंतर ते सगळं इन्फेक्शन होतं ना.
अक्षय भाटकर आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देतील. अक्षय, राजकारणामधले हे दोन्ही नेते खरं तर कट्टर विरोधक, मात्र संजय राऊत यांच्या तब्येतीची विचारपूस आता केली जाते.
हां हां हां. आम्ही हॉस्पिटलमधून घरी आणले.
गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत.
महाराष्ट्रातली ही राजकीय परंपराच आहे की ज्यावेळी एखादा शत्रू जरी असेल किंवा कट्टर विरोधक जरी असेल तरी देखील जर कौटुंबिक संकट असेल तर सगळे राजकीय नेते एकमेकांच्या मदतीला धावून जातात. तोच हा प्रकार आपल्याला बघायला मिळालेला आहे. Eknath Shinde यांच्यावर संजय राऊत दररोज प्रमाणे टीका करत होते, मात्र आता ज्यावेळी संजय राऊत यांची तब्येत बिघडली आहे त्यावेळी Eknath Shinde यांनी स्वतःहून सुनील राऊत जे त्यांचे भाऊ आहेत, जे आमदार आहेत, त्यांना मगाशी कॉल केला होता आणि त्या कॉलवरून त्यांनी त्यांच्या संपूर्ण चौकशीची माहिती घेतली की नेमकं काय झालं आहे, कधी डिस्चार्ज मिळणार आहे, आता सध्या प्रकृती कशी आहे, असे सगळे माहिती जी आहे त्यांच्या तब्येतीची विचारपूस ही Eknath Shinde यांनी केलेली आहे. खरं म्हणजे सुनील राऊत यांना यांच्या चौकशी किंवा संजय राऊत यांच्या चौकशीची ते आधीपासून माहिती घेत होते, मात्र आज प्रत्यक्षात त्यांनी कॉल केलेला आहे.
हम्म
त्यामुळे एका वेळी पंतप्रधान Narendra Modi यांनी देखील त्यांच्या प्रकृतीला लवकरच त्यांची सुधारणा व्हावी यासाठी ट्विट केलं होतं. त्यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी देखील ट्विट करून त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या लवकर रिकव्हर होण्यासाठी. आणि आता Eknath Shinde यांनी देखील कॉल करून त्यांची विचारपूस केलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या राजकारणातलं एक वेगळं चित्र या निमित्ताने आपल्याला बघायला मिळतं आहे. यामिनी.
अगदी धन्यवाद अक्षय माहितीसाठी. पुन्हा एकदा इतर महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. दिल्ली स्फोटाच्या नंतर नाशिक